नेहमी प्रश्न लोकांच्या मनात असतो की याचे काही साईड इफेक्ट्स आहेत का? तर मग आहेत का याचे side effects?
So very commonly asked question, म्हणजे दर पेशंट हा प्रश्न विचारतो की साईड इफेक्ट्स आहेत का?
हं. हं.
डेंटल इम्प्लांट्सला कुठलेही साईड इफेक्ट्स नाहीत, because the material that you are using, टायटेनियमचा जो मटेरियल आहे, ॲब्सल्युटली बायोकम्पॅटेबल, म्हणजे शरीराबरोबर एकाग्रत होण्याची त्याची क्षमता सुंदर आहे.
हं.
It is non corrosive, म्हणजे मला लोक विचारतात की तो इम्प्लांट गंजेल का?
okay. हां.
It is non corrosive.
Right.
Next question is very important की MRIमध्ये इम्प्लांट सेफ आहे का? CT स्कॅनमध्ये इम्प्लांट सेफ आहे का?
okay.
So you have to understand की हा प्रश्न व्हॅलिड आहे आणि ह्या प्रश्नाला खूप मोठा इम्पॉर्टन्स आहे, कारण का पुढे जाऊन when you need an MRI, you have to disclose की शरीरात कुठे मेटल आहे का, किंवा when the doctors tell you की रिमूव्ह ऑल your metals, म्हणजे तुमचे इयरिंग्स काढा, हे सगळं काढा, you have to disclose की dental implant केलेलं आहे.
हं. Right.
Dental implant is non ferromagnetic, म्हणजे तुम्हाला MRIमध्ये तो त्रास देणार नाही, तुम्हाला तो स्कॅन्समध्ये त्रास देणार नाही, तुम्हाला कुठल्याही प्रकारची घाबरण्याची गरज नाही की हा MRIमध्ये मला काही होईल का, की तो जो म्हणतात मॅग्नेटिझममध्ये काही होणार का.
नाही. हं. हं, हं, हं.
It's not going to happen.
Right.
But complications are often a part of implantology.
हं.
लोकांना हेही समजायला पाहिजे की आपण जर फॉलोअप्स नाही केले, तुम्ही नाही आलात, जेवण साचत राहिलं तिकडे, तुम्ही जेवण अन्नकण जे आहे ते हिरडीच्या खाली जाऊन रोपणच्या भोवती गेले, you will have infections, multiple infections, हिरड्यांचा त्रास सुरू होईल, हाड खाली जाईल.
हं, हं, हं. हं. right. हं.
When the bone loss happens, तुमची इम्प्लांटची स्टेबिलिटी कॉम्प्रोमाइज होते आणि ज्या दिवशी तुमचा हाडाचा नुकसान एक सर्टन पॉईंटच्या पुढे जातो, you will have something known as failure.
बरोबर. हं.
So how can we prevent all this? As I said, coming back to point is regular follow-ups. दर 6 महिन्यात चेकअप करा. Whatever interventions need to be done, doctors will do it. पण तुम्हाला हे कळायला हवं की it is a very important part.
हं, हं, हं.
Maintenance, follow-up is a very important part of dentistry.
Exactly.
Yes, म्हणून तुम्ही जाहिराती पाहिल्या असतील की दर 6 महिन्याला visit your dentist.
हं, हं, हं.
It is not something that we want or we want more patients, but it is to prevent future complications.
right. हं.